नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मार्केटमधून सुंदर अशी कोळंबी आणली आहे. बघू शकता तुम्ही, याला स्वच्छ धुवून याच्यातला काळा धागा काढून याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याचं सुंदर असं कालवण करणार आहोत. त्यासाठी मी कढई इथं गरम करायला ठेवली आणि त्याच्यात तेल टाकले. आपलं तेल पण छान तापले. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला हा कांदा घालायचा आहे. एकदम सोपी, सुटसुटीत आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. कांदा छान असं होऊ द्यायचा. आलं लसूणची पेस्ट ही साधारणतः एक ते दीड चमचा घेतली. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ही पण थोडी परतून घेणार आहोत. आलं लसूणचा कच्चेपणा गेला आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपण टोमॅटो घालून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये पण सुंदर अशी ही आपली भाजी तयार होते. टोमॅटो पटकन बारीक व्हावा म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण जेव्हा कोळंबीला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता आपला टोमॅटो थोडा होऊ द्यायचा आहे. एक दोन तीन मिनटं ह्याला परतून घेऊया, म्हणजे जरा टोमॅटो छान असं मऊ होईल. आता आपला टोमॅटो पण छान परतून झाला आहे. आपण याच्यावर हळद घालूया, लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, आणि मसाला घरचा पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा एकजीव झाला आहे. हे बघा, आता आपण काय करायचं, हे जे हळद आणि मीठ लावून ठेवलेली जी कोळंबी आहे ती याच्यामध्ये टाकून द्यायची. पाणी टाकायची लगेच घाई करायची नाही आहे. आपण याच्यामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. एकदम सुंदर अशा मोठ्या मोठ्या या कोळंबी मिळा मला मिळालेल्या आहेत आणि याचं कालवण अतिशय सुंदर लागतं आणि करायलासुद्धा तितकंच सोपं आणि खायला तर काय विचारू नका, अगदी कमाल, एकदम टेस्टी. याला आता पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण लगेच पाणी घालायचं नाही. ह्याला जरा मी असं दोन तीन मिनटं छान असं परतून घेते. छान असं परतून झाले. आता चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता आपण हे चांगलं परतून घेतलं, याला थोडं पाणी सुटले. आता अगदी थोडंसं मी ह्याला, तुम्हाला जितका रस्सा हवा तितकं तुम्ही ह्याच्यात गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातलं ना त्याचं छान असं तापमान राहतं आणि शिजायला पण पटकन अशी मदत होते. छान अशी मोठी मोठी कोळंबी आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. अगदी दोन तीन खाल्ल्या तरी पोट भरायचं.
सारखं सारखं चिकन आणि मटण खाऊन कंटाळा आला तर ही झटकीपट असं कोळंबीचं कालवण तुम्ही करू शकता. आता भाजीला छान उकळी यायला लागली, त्याच्यावर आपण काय करायचे, हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतले, हे मी दोन चमचे फक्त कांदा भाजून आणि खोबरं भाजून ह्याच्यामध्ये घातले. हे दोन चमचे वाटण घालते आणि ही दोन आमसुलं म्हणजे कोकम हे पण याच्यामध्ये घालते. आणि छान असं एकजीव अतिशय अप्रतिम असा सुंदर असा सुवास आणि कलर तर अगदी अप्रतिम. जितकं हवं घट्ट पातळ तेवढं तुम्ही हे कालवण ठेवू शकता. आमसुलं टाकली तर अतिशय सुंदर चव येते, त्यामुळं आमसूल नक्की घालायचं, विसरायचं नाही. आता भाजीला आपण छान एक उकळी येऊ देऊ, म्हणजे आपली कोळंबी शिजली आणि छान अशी आपली कोळंबी आता शिजत आली. हे बघा, बघू शकता अतिशय सुंदर आहे. मला खात्री आहे नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही अशी कोळंबी आणा, बनवा, करा, खा आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला तुम्ही कंजूशी करता, लाईक करत नाही आणि व्हिडिओ बघण्याच्या नादात तुमच्या लक्षात राहत नाही. त्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. आपली भाजी छान उकळली आहे आणि आपली भाजी छान अशी तयार झाली. बघू शकता तुम्ही इतक्या मोठ्या मोठ्या कोळंब्या होत्या. कोळंबी मसाला म्हणा किंवा कोळंबीचं कालवण म्हणा, काहीही म्हणू शकता. आता मी गॅस बंद करते आणि आपली भाजी सर्व करून घेते. अतिशय दिसायला जितकी सुंदर तितका स्वादसुद्धा तिचा अतिशय अप्रतिम येतोय. अशी छान अशी कोळंबी घरी आणा, बनवा आणि खा. मला खात्री आहे नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि किती अतिशय सुंदर झाली कोळंबी मसाला. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही ही रेसिपी करणार. पण छान छान कमेंट करा तरी, त्याच्यामुळे रेसिपी कशी झाली किंवा तुम्ही कुठून बघताय हे तरी मला कळेल. त्याच्यासाठी कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you आणि बाय.